मध्ये होणारी लूट विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र
थांबलीच पाहिजे. शेतकऱ्यांची रखडलेली कामे, शेतकऱ्यांची रखडलेली कामे, विद्यार्थ्यांची रखडलेली कामे, विद्यार्थ्यांची रखडलेली कामे,
महसूल कर्मचाऱ्यांचा संप
शेतकऱ्यांची रखडलेली कामे,
पाहिजे.
महसूलच्या कर्मचाऱ्यांच्या खुर्च्यावर आमचे कार्यकर्ते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, देश का नहीं रखडलेली कामे, महसूल कर्मचाऱ्यांचा संप, महसूल कर्मचाऱ्यांचा संप.
बारावी पास झालेली. मला पुढील शिक्षणासाठी ॲडमिशनसाठी मला काही कागदपत्रांची आवश्यकता आहे, पण हे महसूल खात्याचे कामं बंद असल्यामुळे माझे ते कामं होत नाही आहे. घरचे शेतीचे कामं चालू असतानाही माझे वडील रोज माझ्यासोबत तहसीलला येत आहेत. गेले दहा दिवसापासून मी रोज तहसीलला येत आहे, तरी पण हे कामं होत नाही आहे. आणि इथं आल्यावर सांगतात साईट बंद आहे, त्यामुळे कामं होत नाही. असे किती दिवस चालणार आहे? ही मी एक विद्यार्थिनी आहे, अशा बरेच विद्यार्थी आहेत की त्यांचे पण कामं खोळंबलेले आहेत. मग हे ॲडमिशनचे कामं पूर्ण होत नसतील, मग आमचं वर्ष वायाला जाऊ शकतं. मग याला जबाबदार कोण राहणार आहे? हे साईट ते कधी चालू होणार आहे? अशी माझी विनंती आहे की लवकर साईट ते व्यवस्थित चालू व्हावी आणि आमचे कागदपत्र निघावे आणि ॲडमिशन ॲडमिशनचे कामकाज व्यवस्थित चालू व्हावे आणि आमचं शिक्षण पूर्ण व्हावे.
पवार साहेबांचे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मागील आठवडाभरापासून चालू असलेला हा महसूल कर्मचाऱ्यांचा संप आणि त्या संपामुळं गोरगरीब शेतकरी, आमचे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींचे लागणारे प्रमाणपत्र आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे. या शैक्षणिक वर्षाच्या माध्यमातून आमच्या शालेय विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे जे काय प्रमाणपत्र त्यांच्या ऍडमिशनसाठी लागतात, ऍडमिशनची तारीख ही एक ठरलेली तारीख असते. त्या तारखेनंतर जर त्या ऍडमिशनचे कागदपत्र पूर्तता झाली नाही तर त्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाण्याची शक्यता असते. या जनतेचे रखडलेले कामं मार्गी लावावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपण निश्चितपणे आमच्या मागण्यांचा सहानुभूती विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
दुर्लक्ष करीत आहे आणि उदासीन कारभार हे शासनाचा सुरू आहे. त्यामुळं आज हा या निषेधार्थ आम्ही हा आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. फक्त हा कार्यक्रमच नाही घेतला, तर आज या आंदोलनाच्या माध्यमातून आणि सर्व मीडियाच्या माध्यमातून माझी महसूल प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती आहे की जर समजा महसूल प्रशासनाचा संप लवकर मिटत नसेल तर कायद्यात तशी तरतूद आहे की त्या ठिकाणी आपण दुसरे कर्मचारी नेमून त्या ठिकाणी तो कारभार सुरळीत करून जनतेची कामे सुरळीत करू शकता. आणि जर आपल्याला कर्मचारीच मिळत नसेल तर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते बऱ्यापैकी क्वालिफाईड आहेत. साहेब, मी सुद्धा एम ए झालोय, आता मी पीएचडी साठी अप्लाय केलाय. त्यामुळे जर नायब तहसीलदार तर नाही मिळालं तरी चालेल, पण पेशकरता तरी चार्ज आम्हाला द्या. बाकी काही कर्मचाऱ्यांचे चार्ज असतील तर ते आम्ही विनामूल्य करायला तयार आहे. आमची यात प्रशासनाला वेठीस धरण्याची भूमिका नाही, तर मदत करण्याची या ठिकाणी भूमिका आहे. त्यामुळे आमची भूमिका आपण समजून तात्काळ प्रशासनाला हे कळवावं आणि हा संप मिटेल तेव्हा मिटेल, परंतु त्या अगोदर जनतेची आणि सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होणार नाही यासाठी काहीतरी पर्याय व्यवस्था करावी, हीच विनंती या निमित्ताने आज आम्ही करतो. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या गंगापूर तालुक्याच्या वतीने आपल्याला आम्ही हे प्रशासनाला निवेदन देतो. या निवेदनाची आपण गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.
आणलं का निवेदन? आणलं का?
वेळ दिलेली साहेबांनी जर आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं की हे कागद आहे आणि हे कागद तुम्ही असे खात्री करून घेऊन माझ्याकडे आणून द्या, आपण त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर एक एक करून देत नसेल तर एक पदाधिकारी म्हणून शंभर टक्के ताब्यात घ्या. नका देऊ, पण तुम्ही हे कागदपत्र द्या.
तुम्ही जेवढं काम सांगशाल तेवढं.
समजा आम्हाला रेशनच्या दुकानदार त्या टेबलवर मला बसवलं, तर मला सांगा हे कागद तपासून माझ्याकडे पाठवा.